नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे ओंकार साधना. ओंकाराला खरं तर बीज मंत्र म्हटलं जातं आणि ध्वनीचं मूळ हे ओंकारमध्ये आहे. तर ह्या साधनेला एवढं का महत्त्व आहे, याचे फायदे काय आणि ही कधी करायची, कोणी करायची, हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. ओंकाराला एक पात्री ब्रह्म असेही म्हणतात. यामध्ये तीन अक्षरं येतात, ते म्हणजे अ, उ आणि म. तर अ म्हणजे काय, तर भौतिक शरीराचं विघटन, उ म्हणजे सूक्ष्म शरीराचं विघटन आणि म म्हणजे विश्वाच्या महान मायेमध्ये प्रवेश. तर असा हा अ, उ आणि म ह्यानी ओंकार तयार होतो. म्हणजे अ, उ, म असा हा ओम तयार होतो. तर ह्या साधनेला एवढं का महत्त्व आहे, याचं कारण की आपल्या सगळ्या चिंतनचं मूळ काय आहे, मन आहे. पण ह्याच मनाला जर आपण आवर घातली किंवा ह्या मनावर जर आपण ताबा मिळवला तर त्याचे फायदे जे होतात ते अतिशय उत्तम असतात. तर याचे फायदे काय की बघा, आपल्या मनामध्ये जे जे विचार येतात त्याच्यामुळे आपल्या शरीरावर परिणाम होतो, त्याच्यामुळे आपली तब्येतीवर परिणाम होतो. त्यामुळे आपल्या मनाला जर आपण प्रसन्न ठेवलं किंवा त्या मनालाच जर ताब्यात ठेवलं तर ब्रह्मांडातील अद्भुत शक्तींशी आपला परिचय व्हायला मदत होते. म्हणजे काय होतं, तर ओंकार साधनेमुळे काय होतं, तर ब्रह्मतत्वाशी आपण एकरूप होतो. म्हणजेच काय, त्याच्यामुळे आपल्या मनावरचं जे दडपण असतं, जे टेन्शन असतं, तणाव असतो, तो दूर होतो. मन आपलं जर प्रसन्न असेल तर आपलं शरीरही सुदृढ होतं आणि मग एक प्रकारची एनर्जी आपल्यात येते. त्या एनर्जीमुळं आपल्याला सगळी कामं करायला एक वेगळा उत्साह येतो आपल्यामध्ये. मग ही साधना कुणी करायची आणि कधी करायची? ही साधना करताना कुणीही करू शकतं, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. ही कधी करायची, तर ही सूर्योदयापूर्वी करायची, म्हणजे पहाटे साधारण करायची. याचं कारण असं की पहाटेच्या वेळेस ऑक्सिजनचं प्रमाण हे खूप असतं, त्याचप्रमाणे सगळीकडे शांतता असते आणि आपलं चित्त, आपलं मन एकाग्र व्हायला खूप मदत होते. त्याच्यामुळे आपली जी ओंकार साधना आहे ती खूप छान होते. आणि एकदा ओंकार साधना आपण करायला घेतली की आपल्याला रोज त्याची सवय होते आणि मग त्याचा परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या बाकीच्या इंद्रियांवर होतो. त्याच्यामुळे काय होतं, तर आपली जी षटचक्र आहेत तर ती शुद्ध होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मनाची एकाग्रता खूप वाढते आणि कुठलीही गोष्ट असेल तर आपण ती पॉझिटिव्हली घेतो. म्हणजे कुठल्याही गोष्टीकडं बघण्याचा जो विचार आपला असतो तो आपला पॉझिटिव्ह असतो. अशी ही ओंकार साधना आहे. तर ही साधना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही करू शकतं. यासाठी साधारण तुम्ही पूर्व पश्चिम असा पण याला बंधन नाही आहे, तसं कुठल्याही दिशेचं बंधन नाही आहे. पहाटे जर तुम्ही उठून ही साधना करायला लागलात, साधारण 21 वेळा तुम्ही ओंकार करा.
आणि पूर्व पश्चिम शक्यतो बसा. पहाटेची साधना ही अतिशय उत्तम आहे. त्याच्यामुळे मी प्रिफर करताना किंवा मी ज्यांना ज्यांना सांगते त्यांना पहाटेच सांगते की तुम्ही निदान पहाटे करा. पण अगदीच नाही जमत आहे तर निदान तुम्ही अगदी डोळे मिटून तुमचं मन चित्त शांत होण्यासाठी दिवसभराची जी धावपळ आहे आणि जे आपल्या डोक्यात वेगवेगळे विचार आहेत तर ते विचार जाण्यासाठी आपण अगदी 10 मिनटं रात्री झोपायच्या आधी जर शांत डोळे मिटून जरी बसलो तरी तुम्हाला त्याचा फायदा होतो. अशी ही ओंकार साधना आहे, तर नक्की करा, बघा तुम्हाला त्याचा काय फायदा होतोय. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. आपल्या चॅनेलवर जे कोणी नवीन असतील तर त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा, कारण खरंच आजकाल ह्याची खूप आवश्यकता आहे. छोट्या छोट्या गोष्टींनी आपण निराश होतो, आपलं मन उदास होतं, त्याच्यामुळे ह्याची आवश्यकता खूप आहे. जास्तीत जास्त शेअर करा आपला व्हिडिओ. त्याचप्रमाणे सगळ्यांची मनोकामना पूर्ण होत हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आजचा विषय इथंच थांबवते. ज्यांना कुणाला काही अडचणी असतील तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. तुमच्या अडचणी दूर करण्याचा, तुमच्या समस्यांचं निवारण करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. चला तर मग परत भेटू. स्वामी ओम.